आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भगवान वराह यांनी सर्वांचं रक्षण करावं, त्यांचे विचार आणि आचार तरुण पिढीनं आचरणात आणून मार्गक्रमण करावं, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर शहरातील अकोले रोडवर सकल हिंदू समाज आणि बजरंग वडार समाज भगवान वराह स्वामी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं वराह जयंतीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमात आमदार खताळ बोलत होते. वराह जयंतीच्या निमित्तानं ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघड्याच्या स्वरात, बँजो आणि डीजेच्या दणदणाटामध्ये अकोले रोडवर आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते मिरवणुकीची सुरुवात झाली. त्यानंतर ही मिरवणूक बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अशोक चौक, चावडी, मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक मार्गे चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिराजवळ या मिरवणुकीची सांगता झाली. तर मिरवणुकीच्या अग्रभागी भगवान वराह स्वामींची प्रतिमा होती. या मिरवणुकीत वराह समाज बांधवांचं नृत्य खास आकर्षण ठरलं.
आपल्याला सत्य, न्याय आणि कर्तव्य पालन याची प्रेरणा देतो. आज महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने व तसेच भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर यांच्या वतीने मी वराह जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देते.
आणि मला खरंच आनंद आणि अभिमान बी आहे की असे काही आपल्या समाजातील तरुणांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला आणि ही परंपरा जी काळाच्या मध्ये वराह जयंती ही फक्त नावाला न राहता ही प्रत्यक्षात लोकांना येऊन भगवान विष्णूंचा तिसरा अवतार म्हणून त्या वराह बघितलं जातं, त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम या निमित्त होतोय. भ्रष्टाचार, अन्याय, हिंसा या रूपातील आधुनिक हिरण्यकश्यपला पराभूत करण्यासाठी समाजात धर्म, सत्य, सदाचार याचा अवलंब करणे गरजेचं आहे. त्यामुळं मी पुन्हा आपल्या सर्वांना वराह स्वामी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या कामाला सकल हिंदू समाजाने यावर्षी त्यांना साथ दिली त्याबद्दल अक्षय असत, त्यांचे सर्व सहकारी असत, यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वर्षी याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने, आज बी उत्साह चांगला आहे, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करायची आहे. पुन्हा सर्वांना वराह जयंतीच्या
यावेळी भाजपा शहराध्यक्ष पायल ताजने, रेखा गलांडे, सुनीता शिंदे, शांताबाई पवार, चंद्रकला शिंदे, वराह प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश पवार, उपाध्यक्ष शंकर पवार, भालचंद्र शिंदे, सुदर्शन इटप, कार्याध्यक्ष शशिकांत पवार, सतीश शिंदे, सचिव बबलू पवार, खजिनदार दिलीप गुंजाळ, कैलास पवार, साजन कतारी, महेश बागडे, योगेश दुसाने, संतोष पवार, मधुकर पवार, अण्णा शिंदे, आप्पा पवार, नितीन शिंदे, रणजित शिंदे, अक्षय विजय पवार यांसह सकल हिंदू समाज आणि वराह प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.